Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यामध्ये नवेगाव मोरे या PHC मधली ही घटना आहे. या ठिकाणी जीवनकला गेडाम नावाची जी परिचारिका आहे, या परिचारिकेला एकच व्यक्ती आणि 3 ते 4 कामं, OPD, lab हे सर्व कामं तिला एकटीला सांभाळावं लागतं. या संदर्भात ती स्वतः प्रामाणिकपणे काम करून आणि तिचे आई वडील हे स्वतः बिमार आहेत आणि ते सर्व करून सुद्धा ती चंद्रपूरहून ये जा करून 10 मिनिटं उशीर झाला म्हणून तिला फोनवरून वरिष्ठ अधिकारीने धमकी दिली. मात्र हेच वरिष्ठ अधिकारी मात्र लेट आलेले आपल्याला आढळून आलेले आहे आणि ती ढसाढसा रडून आपली सर्व हकीकत एक माध्यम महाराष्ट्र टाइम्सला तिने दिलेली आहे. त्या संदर्भात हा संपूर्ण व्हिडिओ
15 मिनिटं लेट झाली फक्त, तर मला ड्युटी सोडा, ड्युटी सोडा म्हणून फोनवर फोन येऊन राहिला. मी अख्खा दिवस इथंच राहतो, मी कुठंच 5 मिनिटासाठी गायब नाही होत. माझे पेशंट माझी गवाही देतील. माझे आई बाबा पडून आहेत, माझ्या आई बाबाला पाहण्यासाठी कोणी नाही आहे, म्हणून मी 2 दिवस चंद्रपूरवरून तर 4 दिवस मी पोंभुर्णावरून येणं जाणं.
ग्रामीण आरोग्य व्यवस्था पूर्ती कोलमडलीये याचं भयान वास्तव सांगणारी आणखीन एक घटना म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातलं हे प्राथमिक आरोग्य केंद्र, ज्या आरोग्य केंद्राला रिक्त पदाचं मोठं ग्रहण लागलंय. चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यातील नवेगाव मोरे या उपकेंद्रातील या आहेत परिचारिका जीवनकला गेडाम, ज्यांना आरोग्य उपकेंद्रात यायला रोजच्या वेळापेक्षा 10 ते 15 मिनिटं उशीर झाला, पण आरोग्य केंद्रात पोहोचण्याआधीच फोनवरून धमकी मिळाली, ड्युटी सोडा. उपकेंद्रात केवळ परिचारिका उपस्थित नसल्यानं रुग्णांनी त्यांची तक्रार तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे केली. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जीवनकला गेडाम यांना तेव्हाच थेट जाब विचारला, ज्या घटनेनंतर या परिचारिकेने सगळी आपबिती हमसून हमसून रडत सांगितली.
माझी आई त्या दिवशी सिरियस होती, गंगापूरला मॅटर झाला तरी मी इथं दिवसभर होती. माझ्या आईला दुसऱ्या पोराला फोन केला, बापू तू दवाखान्यात ये तिला.
काय बोला ते बोला.
दवाखान्यामध्ये माझ्या आईला पाठवलं, दुसऱ्या ऑटोवाल्याला फोन केला, माझी आई मराच्या याच्यावर होती तर त्या पोराने नेऊन वाचवलं. पण अख्खा दिवस मी इथं राहिलो, कुठंच नाही गेलो इथून मी. प्रत्येक कर्मचारीला शिक्षा द्यायला पाहिजे, मलाच का? म्हणून मी अख्खं सांभाळतो, BP, sugar, सलाईनी लावणं, आईला दिवसभर
हे मात्र निश्चित खरं आहे, प्रत्येक कर्मचाऱ्याला हे आवश्यक आहे.
पेशंट पाहतो, मग प्रत्येक कर्मचाऱ्याला धमकी द्यायला पाहिजे, मलाच नाही.
कारण कसं आहे,
मी शेतकरी भाऊ म्हणून माझी परिस्थिती आहे.
निलेशराव बरोबर आहे तुमची गोष्ट. समस्या गंभीर आहे, पण नाही का प्रत्येक कर्मचारी वास्तविक तर हजर पाहिजे. इथं कसं आहे माहिती आहे काय, कर्मचारी कमी आहे, हे
माझी आई गांडीनं घुसते, संडास माझे बाबा फेकते. मग तुम्ही सांगा, मी त्या बाईला सोडून देऊ का जागेवर? तिला टाकून देऊ का मेली तर मला दिसणार आहे का माझी आई?
दुःख वाटतात का? पण ऑलरेडी स्टाफ कमी.
मी प्रामाणिक ड्युटी करूनही माझ्यावर बूट उचललं गेलं. माझ्या आई-वडिलांची तब्येत ठीक नसल्यानं आपल्याला उशीर झाल्याची तिनं कबुली दिली. विशेष म्हणजे जीवनकला गेडाम यांना जाब विचारणारे वैद्यकीय अधिकारी सुद्धा आरोग्य केंद्रात. बाळांचा अखेरचा प्रवासही खांद्यावर घेऊन करण्याची दुर्दैवी घटना गडचिरोलीत घडली. ना रस्ता ना ॲम्ब्युलन्स. चिमुकल्यांचे मृतदेह खांद्यावर घेऊन आईवडिलांना 15 किलोमीटर पायपीट करावी लागली. ही घटना संपत नाही तोच पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या क्षेत्रात येणाऱ्या या आरोग्य केंद्राकडे पद रिक्त असूनही अतिरिक्त भार हा कर्मचाऱ्यांवरच येत असल्याचं लक्षात आलंय. वैद्यकीय अधिकाऱ्यांची 2 पदं मंजूर आहेत, त्यातलं एक पद भरलंय तर एक पद रिक्त आहे. परिचारिकांची 6 पदं मंजूर असून केवळ 2च पदं भरण्यात आली आहेत, तर 4 पदं रिक्त आहेत. सद्यस्थितीत एक वैद्यकीय अधिकारी, एक परिचारिका, 3 परिचर आणि एक मलेरिया वर्कर कार्यरत आहेत. जीवनकला गेडाम या प्रसूतीचं काम बघतात, सोबतच OPD सुद्धा सांभाळतात. सकाळी 8:30 ते 9 वाजेपर्यंत त्या आरोग्य केंद्रात पोहोचतात, तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत थांबतात. आई अपंग आहे, त्या दोनदा पायावर पडल्याने त्यांचे 2 ऑपरेशन झालेत. त्यामुळे घरची जबाबदारी गेडाम स्वतः सांभाळतात. त्यांनी अनेकदा मागणी केली आहे की त्यांची बदली त्यांच्या जवळच असणाऱ्या आरोग्य केंद्रात किंवा चंद्रपूरला व्हावी, मात्र बदली झालीच नाही. आज पोंभुर्णा येथून त्या निघाल्या, त्यात दुचाकी पंक्चर झाली, त्यामुळे यायला उशीर झाला. त्यांच्या वेतनावर आई, वडील, मुलगा आणि पती यांचं जगणं अवलंबून आहे. आज घडलेल्या प्रकारामुळे त्या मानसिक तणावात आहेत. परिचारिका उशिरा आली म्हणून तिलाच शिक्षा देणं, रुग्णांनी तक्रार करूनही आरोग्य व्यवस्थेत बदल न होणं की रुग्णांचा जीव गेल्यानंतर प्रशासन याकडे लक्ष देणं, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत.
कर्मचारी वास्तविक एक वाजता हजर. कर्मचारी कमी आहे.
यासारखी प्रकरणं वास्तवात जर आपण पाहतो म्हटलं तर शासनाची यात सर्वात मोठी चूक आहे. कारण एक ज्या ठिकाणी जेवढे अधिकाऱ्यांची किंवा परिचारिका असो किंवा इतर जे पदं रिक्त आहेत त्याची भरती अजूनपर्यंत केलेली नाही. त्यामुळे एका अधिकाऱ्यावर किंवा एका परिचारिकेवर सर्व भार येत असतो आणि जे काही पेशंट आहे त्यांची कायमस्वरूपी हयगय होत असते आणि एका परिचारिकाला तोंड द्यावं लागतं. हे सर्व प्रकार हा शासनामुळे घडून येत आहे. कारण त्या ठिकाणी जर वेगवेगळ्या जे काही पदं आहेत ती जर भरती जर झाली तर कोणत्याही ही जी जीवनकला गेडाम आहे या व्यक्तीवर असा वेळ आली नसती, कारण हे शासनामुळे या सर्व गोष्टी घडून येतात. शासनाने या ठिकाणी लवकरात लवकर भरती करावी, जेणेकरून कितीतरी विद्यार्थी असे आहेत जे परीक्षेची तयारी करत आहेत परंतु भरत्याच निघत नाही आहेत आणि त्यामुळं ह्या भरत्या ह्या जागा सुद्धा भरल्या जात नाहीये. आणि अशा पद्धतीनं कोणत्या तरी एका आपल्या कर्मचाऱ्यावर रडण्याची व्यथा येत आहे, रडण्याची वेळ येत आहे. हे शासनाने लवकरात लवकर लवकर समजून घेतलं पाहिजे. शासनाच्या या भरती न करण्यामुळे जो बोजा आहे तो एका अधिकाऱ्यावर येत असतो किंवा एका कर्मचाऱ्यावर येत असतो आणि अशा वेळेला कर्मचारी जे असतात, जे कनिष्ठ कर्मचारी असतात, या कनिष्ठ कर्मचाऱ्यावर कायमस्वरूपी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा प्रभार असतो. आणि यातून जर एखादा जर मुद्दा समजा पदाधिकाऱ्यांकडे गेला, म्हणजे जिल्हा परिषदचे पदाधिकारी असो किंवा एखादा आमदार खासदाराकडे जर हा प्रकार गेला तर त्यांचा पुन्हा वरिष्ठ अधिकाऱ्याला प्रेशर आणि वरिष्ठ अधिकाऱ्याचा प्रेशर हे खालच्या अधिकाऱ्याला किंवा खालच्या कर्मचाऱ्याला येत असतो. आणि अशा वेळेला या जे जीवनकला गेडाम आहे यासारखे व्यक्तींना मानसिक ताण देऊन ह्या सुसाईड किंवा आत्महत्या होण्यापर्यंत आपले काही कर्मचारी आहेत जे तुम्ही स्वतः पाहत असतात, पोलीस विभाग असो किंवा आरोग्य विभाग असो किंवा इतर काही विभाग असो, ज्यामधून आपल्याच कर्मचाऱ्यांना दोषी देऊन हे स्वतः जर सहन, यांचं दुःख जर सहन झालं नाही तर हे आत्महत्या करत असतात. याला जबाबदार हे सरकार असतं, याला जबाबदार शासन असतं. का तर ते रिक्त पद आहेत, हे रिक्त पद शासन जाणीवपूर्वक भरली जात नाही, शासनाच्या माध्यमातून जाणीवपूर्वक भरली जात नाही आहे आणि त्याचा सर्व जो बोजा आहे किंवा त्याचं जे आहे त्याचं अज्ञानपणा आणि त्याच्या सर्व गोष्टी ह्या आपल्या परिचारिकांना किंवा इतर जे कर्मचारी आहे शासनाचे त्यांना भोगावं लागतं. आणि कोणाला तरी आपली एक मुलगी, कोणाला तरी आपला एक नवरा किंवा कोणाला तरी आपले एक आई गमवावं लागते. हे या माध्यमातून मला सांगायचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.